FR फाडून सर आता बरोबर 8-9 महिने झालेत, मात्र आमचा FRचा त्यांनी दिनात आम्हाला मराची वेळ आलेली आहे. या माणसाला झटका येऊन सर ती बाई पण आजारी आहे, आता दवाखान्यातच आहे ती बाई. सांगलीची भूमी प्रॉपकॉन सांगली लिमिटेड.
धाराशिव जिल्ह्यातील नळदुर्ग येथील महिलांची फसवणूक झाली आहे. पैसे डबल करून देतो, 13% व्याज देतो म्हणून महिलांची फसवणूक झाली आहे. गुन्हा दाखल झाला मात्र कारवाई होत नसल्याने महिला आक्रमक झाल्याचे दिसले आहे.
शिवगंगा गुरलिंग सिद्धमल्ली.
कशामुळे फसवणूक झाली? काय फसवणूक झाली?
हे RD स्वरूपात पैसे भरायला लावले, म्हणजे गल्लीत होते आधी, तिथेच होतो आम्ही अंदूरला. घरी आली 15 दिवस कंटिन्यू येत होती सारखंच, आणि पैसे भरा नाही बुडाले तर मी आहे जबाबदारी त्याला म्हणल्यावर आम्ही पण भरलो पैसे. 5 वर्ष मी भरले पैसे. त्याच्यानंतर भाभीच्या आधी माझ्या आधी हे एजंट झाले होते भाभी. मग त्यांचे 6 वर्ष पूर्ण झाले तरी त्यांना पैसे काय मिळाले नाहीत. मग परत आम्ही मागं लागलो, पैसे म्हटलं तर नाही देते म्हणून परत काय तिची भेट झाली नाही आमची.
कोणती कंपनी?
भूमी पॉपकॉर्न प्रायव्हेट लिमिटेड.
किती पैसे?
माझे 5.5 लाख आहेत.
किती तुम्ही एजंट आहात? किती लोकांचे पैसे तुमच्याकडे आले?
माझ्याकडे 52 लोकांचे.
52 लोकांचे पैसे किती टोटल?
5.5 लाख झाला आहे की गुन्हा दाखल आहे. फार 420चा गुन्हा दाखल झाला त्यांच्यावर.
माझं नाव शाहेदाबी इकरार अली सय्यद. अंदूरच्या बोंगरेबाई आल्या आणि मॅडम, कारण मी समाज कार्यकर्ते असल्यामुळं ती माझ्याकडे आली, म्हणाली पैसे भरा, चांगली कंपनी आहे आणि तुम्हाला 13% देते, व्याज पण देते. आणि ह्या आता जवळ आहे म्हणून काहीतरी गरिबीनुसार आम्ही भरले. भरल्यानंतर 5 वर्ष पूर्ण झाली. 6व्या वर्षात विचारलं काय तर आहे तुमचे पैसे, 6 वर्ष पूर्ण भरून घेतले. नंतर विचारलो, नंतर म्हणली एक हिशोबाला जरा उशीर लागत असते, तुमचे पैसे देते. पुण्याला निघून पळून गेली. पळून गेल्यानंतर आम्ही हवालदिल झालो. लोकांचे पैसे भरल्याला त्या बायका आमच्या घरावर दगडं मारा लागल्या, तुम्ही पैसे घेतला तुम्ही द्या म्हणा लागल्या. शेवट काही लोकांचे थोडे दिलो, काही लोकांचे दिलो नाहीत, काही लोकांचे पूर्ण केलोत. आणि परत आम्हाला लईच यांचे आता पळून गेलेत म्हणून ही जाग आल्यानंतर आम्ही सगळ्या बायका पोलीस स्टेशनला गेलो. नंतर ते आमचं दाद घेणार, दाद घेणार म्हणल्यानंतर उपोषणाचा इशारा दिलो. उपोषणाचा इशारा दिल्यानंतर FR फाटलं. FR फाडून सर आता बरोबर 8-9 महिने झालेत, मात्र आमचा FRचा त्यांनी दिनात आम्हाला मराची वेळ आलेली आहे आता. आणि प्रत्यक्षात आम्ही जर कुणी न्याय नाही केला तर 20 प्रशासन करून कलेक्टरच्या ऑफिस समोर जाऊन आम्ही मरायला पण तयार आहोत. कारण आमचं वय पण नाही आता, 12 वर्षे झालं आम्ही पैसे गोरगरिबाचे भरून, धुण्या भांड्याचे बायका आहेत, माझ्या शेजारलाच आहेत सगळ्या. आणि प्रत्यक्षात त्या 4-4 घराचे धुणे भांडे करून माझ्याकडे पैसे भरलेले आहेत. माझ्याकडे एकूण 50-55 बायकाचे पैसे आहेत, ते सर्व गोरगरीब आहेत आणि धुंडीबाणी करणारे आहेत. तरी आम्हाला सरकारनं ह्याला लवकरात लवकर न्याय द्यावा, नाहीतर आमची मरण्याशिवाय काही नाही. आणि आम्ही सगळेच जवळजवळ 10-12 बायका आहोत. सगळ्या बायका आम्ही कलेक्टर ऑफिससमोर जाऊन वीज प्रशासन करून आमचं जीवन संपवू आम्ही.
कोणत्या कंपनीनं फसवणूक केली?
महिला सुवर्णा संभोलिंग बोंगरगे अंदूरची होती आणि कंपनी सांगलीची भूमी प्रापकान सांगली लिमिटेड ही कंपनी होती.
किती पैसे आहेत तुमच्या पैसे किती आहेत एजंटचे?
माझे पैसे 10 लाखापर्यंत होतील.
एजंटचे किती आहेत बाकींचे फसवणूक?
ते सगळ्याचे मिळूनच आहेत. बाकीचे एजंटचे तर ते वेगळे वेगळे आहेत. अजून एका बाईचा नवरा सर,
किती एकदम किती महिला पीडित आहेत यामध्ये?
याच्यामध्ये जवळजवळ पीडित महिना 150 महिला असतील सर्व मिळून. म्हणजे आम्हाला माहिती नाही ते त्या कंपनीमध्ये, आणि आमच्या इथले आहेत ते एवढ्या सगळ्या आहेत. आजारी पडली, तिचा नवरा रिटायर झाला की बायांनी गोंधळ घातला तिच्या दारात. त्या माणसाला झटका येऊन सर ती बाई पण आजारी आहे, आता दवाखान्यातच आहे ती बाई, मरणालाच कटाळलेली आहे सर. आता तिनं फोन पण उचलला नाही. तिच्या 3 मुली लग्नाला आलेल्या आहेत सर, त्या हातावर लिपोट आहे. ते काय करायचं ह्या सरकारला, ह्या पोलीस स्टेशनला, ह्या सर्वांना. SPला 3 वेळा भेटलो सर, करतोच म्हणले करतोच. खटके साहेबाला सांगितलं करा ह्यांचं म्हणून, आम्हाला कोणी दाद दिली नाही. मग शेवट आम्हाला पर्याय तुमच्याकडं आता धाव ठोकली आम्ही.
सर्व सोनटक्के आहे आणि महिन्याला मी पैसे भरले बघा साहेब. आणि एक तारीख सोडून 7 तारखेला भरले, 15 तारखेलाच भरले मी. आणि
काय करता तुम्ही, काम काय करता?
काम काय शेतातलं करता साहेब. आमचं म्हातारं बी शेतातलं करताय, आम्ही करता, रोज कामात जाता.
हं.
हां, आपण ते आता हिसाब काय कोणाला ठेवायचा, मला तर काम आहेत.
किती पैसे भरलेत आपण?
पण महिन्याला 500 रुपये भरलेली बाई अहो म्या 5 वर्ष भरलेले, मग 6 वर्ष भरला.
ना जायबाई खराडे.
कशी फसवणूक झाली, काय झालंय?
का झालं आता भरलो, आणलो, दिलं, बाईला काम करलो, भांडे घासलो, काय बी केलं, आणून दिलं महिन्याच्या महिन्याला. एक महिना नव्हता, लेक नाही सून नाही जवळ. मी मुरमाला चपात्या लाटायला गेले साहेब आणि आणून इथं पैसे दिले. मग ह्याचा आता प्रश्न का अवघड आला, आता करायचं काय?
किती वर्ष भरले पैसे?
मी 4 वर्ष भरले बाबा.
हं.
हां, 4 वर्ष द्या की असेल तसं द्या.
मग आता काय मागणी आहे तुमची?
कसं करावं, का करावं, आम्हाला का कळालं तसं नियम.
वाघमारे. काय घडलं? भरले पैसे, भर म्हणले भरलो.
हं.
आता आमच्या दारात येऊन लोक पाशी घालते, मरालते, दुनियाचं तंग केलं ते आम्हाला लोक.
हं.
आणि त्यांनी काय पैसे द्यायचं काय नावच नाही.
कोणी पैसे दिले?
बोंगरगी बाई.
हं. पैसे काय केले म्हणजे कोणी भरले?
मग लोक भरले होते.
हां.
मुलीनं भरली होती.
हां.
मग लोक आमच्या दारात येऊन जीव द्याल ते, दगडं माराल ते, पाशी घालते, तुमच्यापाशी भरला तुम्ही पैसे द्या म्हणाल ते. मग आता आम्ही कुठून द्यायचं?
हं.
द्यावं किती बंगरी बाई येऊन.
हं. कोणत्या कंपनीचे भंगरबाईने पैसे भरले?
म्हणजे गुमी गुमी कंपनी. बघा एवढा देवा पैसे आमचे गोरगरिबाचे लोक आम्हाला येऊन तंग केलते, मराल ते लोक आमच्या दारात येऊन. बघा शिव्या सराब द्याल ते येऊन धोंडे माराल ते, आमच्या जीव देतो आमच्या दारात म्हणाल त्या बायका. मग आम्ही कशाने द्यायचं? ती बाई देव.
अगरबाई.
कुणी पैसे भरले त्या बँकेत?
लेकीनं भरली.
हां.
माझी लेक माझ्याजवळ आहे, धुणं भांडे करते, अजून आली नाही, घास नाही माझ्या लेकी.
किती पैसे भरले?
महिना महिना 500 भरले.
हां.
अजून आनंद आहे माझ्या लेकीच्या तोंडात. आता भरून किती दिवस झाला असंच करत हिंडू लागले लेकरू माझं, राहायला घर सुद्धा नाही.
काय मागणी आहे प्रशासनाकडे आता?
हा.
प्रशासन.
का मागणी म्हणलं तर आमच्या जिल्ह्याला तेवढं तर देऊ द्या, आणि दुसरं काय मागणी टाका. लेकरांना भरलंय माझ्या.